दुसरा प्रश्न आहे, अं, तुम्हाला कॉलेजमध्ये काय काय बदल पाहिजे?
कॉलेजच्या दोन तीन मजले पाहिजेत वर.
हा.
एक सायन्सचा तर मेन झालाच पाहिजे कॉलेजला.
हा, ओके.
सपने देखना अच्छी
तर सांगा तुम्हाला काय पाहिजे, आपण ते घडवण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
तर सर्वप्रथम आम्हाला पेट्रोल्स पेट्रोलची सुविधा.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
एवढंच. या दोन्हीच्या मध्ये तुम्ही अं, कुठच्या विचाराने केला की तुमची फी काय पाच हजार रुपये, तुम्हाला पेट्रोल. नमस्कार मित्रांनो, मी रुद्राक्ष बिर्जे स्वागत करतो आपल्या अजून एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, अं, मी निघाले आता कॉलेजला आणि आज माझा विचार आहे कॉलेजला करायचा की kbc, म्हणजे आपला वेगळा असतो तो kon banega crorepati, आणि मी बनवणार आहे क कोण बनणार collegepati. तर बघूया, आज जातो आता निघालोय आणि मित्रांना आज वेगवेगळे प्रश्न विचारायचे कॉलेजबद्दल आणि बघूया काय विषय येतोय. तर चला निघूया. तर नमस्कार, आणि आता आपण सुरुवात करतोय kbc ला कोण बनेगा collegepati. तर आपला पहिला कंटेस्टंट आहे सु- सिद्धेश आगरे आणि आपण सुरुवात करतोय. तर आपला पहिला प्रश्न आहे तुला, अं, न- पहिला आपण त्याला हे करूया. नमस्कार सिद्धेश आगरेजी, अं, सापडला भैया आमचा.
नमस्कार.
<laughs> आणि तर त्याचा पहिला प्रश्न आहे, तुला कॉलेज हा कॉलेज आवडतो का? तर आपल्याकडे चार प्रश्न आहेत, ते आपण तुझ्या सांगूया. पहिला प्रश्न म्हणजे हो, दुसरा म्हणजे खूप, आणि त्यानंतर एकदम फालतू, आणि त्यानंतर मध्ये तुम्हाला कुठला ऑप्शन पाहिजे?
बंद कर जरा, बंद कर जरा, बंद कर.
अरे काय
तू बोल ना.
अच्युत
खूप आवडतो. तर ह्याचा ऑप्शन आहे टू <laughs> आणि आणि ह्याचा ऑप्शन आहे टू. तर ऑप्शन टू निवडलेला आहे आणि आपला ऑप्शन बरोबर आहे. तर
सात करोड़.
आ, जिंकला तुम्ही सात करोड रुपये. ते साठ करोड रुपये तुमच्या आ, तुमची तुम्ही जेव्हा मराल त्यावेळेस तुम्हाला सात कोटी आयुष्य तुमचा जेव्हा संपेल तेव्हा तुम्हाला ते तुमच्या बँकेमध्ये ट्रान्सफर होतील.
मला कॉलेजमध्ये बदल पाहिजे.
तर आपला धन्यवाद.
मला कॉलेजमध्ये तीन बदल पाहिजेत.
हा थांबा, तो प्रश्न विचारतोय दोन मिनिटं. तर आपला दुसरा प्रश्न आहे, अं, तुम्हाला कॉलेजमध्ये काय काय बदल पाहिजे? तर हा तुमचा स्वमतच आहे, अं, आम्ही तुम्हाला ऑप्शन देणार नाही, तुम्ही <laughs> थांब रे.
बदल करतो केला.
तर आम्ही तुम्हाला विचारणार नाही, तो तुम्ही तुमच्या मताने सांगा तुम्हाला कॉलेजमध्ये काय काय बदल पाहिजे. तर बोला.
मला कॉलेजमध्ये एक ग्राउंड पाहिजे मोठा असा पटांगण.
हो हो हो.
पोरगी.
कॉलेजच्या दोन तीन मजले पाहिजेत वर.
हा.
एक सायन्सचा तर मेन झालाच पाहिजे कॉलेजला.
हा
सपने देखना अच्छी बात है.
हा ओके. हा हा पुढे.
आणि पार्किंग साईड पाहिजे कॉलेजला एक.
हा हो.
आणि दुसरं
हा, पुढे बोला, पुढे बोला, मध्ये टेक्निकल अडचण येते.
नवीन टेक्नॉलॉजी आली पाहिजे शिक्षणात.
हो हो
अं, वर्गात असे कम्प्युटर पाहिजेत.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
हा, ठेवला नाही तसा.
हा हा बोला बोला, पुढे बोला.
कॅम्प्युटर चालत येतात काय? मी M S C I T केले.
आणि कॉलेजमध्ये काय असे मित्र भेटले पाहिजेत.
ते आहेतच, ते सगळेच आहेत. तर आपला धन्यवाद सिद्धेशजी, सांगितल्याबद्दल आपले मत आणि आपला ऑप्शन.
Thank you.
तर धन्यवाद. अ, तुमच्याकडे जे सात करोड तुम्ही जिंकला आहात ते आपल्या तुमचं आयुष्य संपेल तेव्हा तुम्हाला भेटेल ती. तर धन्यवाद. आपण आता बोलूया पुढच्या कंटेस्टंटला.
शिव.
बहुत ही सुंदर तरीके से आपने खेला।
तर नमस्कार शिवम, शिवम सतपालजी. अ, तर आपले दुसरे कंटेस्टंट आहेत शिवम सतपाल, आपलेच बँचच्या मागे बसणारे. <laughs> तर आ- आज आपण खेळतोय kbc Kaun Banega Collegepati.
बॅक बेंचर.
<laughs> तर त्याच्या आपण दुसरे कंटेस्टंट आहात. तर अ, पहिला आपल्याकडे प्रश्न आहे की तुम्हाला अ, हा कॉलेज आवडतो का? आपल्याकडे चार ऑप्शन आहेत अ, की चांगला आहे, सॉरी, प्रश्न परत चुकला, परत आपण सांगतो. तर अ, कॉलेजचा तुम्हाला हा कॉलेज का आवडतो आणि किती आवडतो? तर अ, चांगला आहे कॉलेज, कॉलेज आपल्या अ, आपल्या अवकातीत आहे.
खूप आवडतो.
<laughs> दुसरं म्हणजे तुम्हाला अ, कॉलेजमध्ये खूप मजा येते. आणि तिसरं म्हणजे एकदम फालतू कॉलेज आहे, कॉलेजची लायकीच नाही.
लायकीच नाही.
<laughs> तर तुम्हाला कुठचा ऑप्शन आहे तो आम्हाला नक्की सांगा.
चांगला आहे कॉलेज.
ओ वा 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 वा, हे मात्र ते मनापासून सांगत नाहीत, कारण <laughs> तर चेहऱ्यावर तुम्ही बघू शकता की ते बरोबर सांगत नाहीत. तर चालेल, तर तुम्ही जिंकला आहात आपल्याकडचे पाच रुपये. तर ते पाच रुपये तुमचं जेव्हा आयुष्य संपेल तेव्हा तुमच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर होतील.
पैसा ही पैसा होगा.
तर धन्यवाद. अं, आपला आपण आता दुसरा प्रश्न विचारूया. तर दुसरा प्रश्न असा आहे की तुम्हाला कॉलेजमध्ये काय काय बदल पाहिजेत ते तुम्ही तुमच्या स्वतः स्वतःच्या मताने सांगा. आपण ते रेकॉर्ड करून यूट्यूबला टाकू. तर चला बोला, तुम्हाला काय पाहिजे?
कॉलेजमध्ये वायफाय हवा आणि
हो.
चालायला हवं.
थोडी स्मार्ट टी व्ही असती तर
हो
बात तो सही है. <laughs>
वा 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 वा.
प्रत्येकाला मोबाईल.
हा हा पुढे.
थोडा ब्रेकचे टायमिंग जरा वाढवून भेटेल, फार कमी आहे, दहा मिनिटात
हा हो, आपण लवकरच ते प्रिन्सिपल जवळ आपण संपर्क साधूया आणि क- सांगूया.
बस.
<laughs> एवढंच.
लेक्चरचा टायमिंग थोडा कमी करावा.
हो
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
हो हो ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हा, धन्यवाद आपल्या आपल्या स्वमत मांडल्याबद्दल. तर ते जे तुमच्याकडे जे पाच रुपये तुम्ही जिंकला ते आपण तुमचं आयुष्य संपेल तेव्हा तुमच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करू. धन्यवाद.
बहुत ही सुंदर तरीके से आपने खेला।
मला आठवण
अ, नमस्कार, आपण आता परत अ, सुरुवात केली आहे. आपला तिसरा कंटेस्टंट आहे सुबोध जाधव. नमस्कार सुबोधजी. हे आपल्या वर्गाचे एकदम अ, उच्च आणि अ, अभ्यासू विद्यार्थी सुबोध जाधव, अ, आमच्या मुलांमध्ये टॉप करणारे. <laughs> तर नमस्कार, आपल्या आज आपण अ, खेळत आहोत kbc कौन बनेगा कॉलेजपती. <laughs> तर अ, त्याचा आपला तिसरा कंटेस्टंट आहे सुबोध. तर अ, त्याला पहिला प्रश्न विचारूया. तर आपला पहिला प्रश्न आहे की तुम्हाला हा कॉलेज आवडतो का आणि का आवडतो? तर आपल्याकडे चार ऑप्शन आहेत. आपल्याला तुम्हाला हा कॉलेज खूप आवडतो आणि तुम्हाला या कॉलेजमध्ये मजा येते, तुम्हाला कॉलेज हा एकदम अ, <laughs> गलिच्छ वाटतो आणि नंतरचा लास्ट ऑप्शन आहे तो म्हणजे कॉलेजची लायकीच नाही. तर अ, मला ह्या चार ऑप्शनमधले तुमचा एक ऑप्शन सांगा. तर ही हे प्रश्न आहे आपल्या एक अ, पंचवीस ते तीस रुपयासाठी. तर बोला, कोणता ऑप्शन आहे तुमचा?
चौथा ऑप्शन.
चौथा ऑप्शन. तर तुमचा ऑप्शन आहे चौथा की या कॉलेजची लायकीच नाही. तर धन्यवाद, तुम्ही जिंकला आहात तीस रुपये. ते तीस रुपये आपण लवकरच तुमच्या <laughs> तर अ, शिवम आपले सतपाळमध्ये दुसरे कंटेस्टंट होते, त्यांच्याकडून तुम्हाला पाच रुपये एक्स्ट्रा भेटलेले आहेत.
आणि आणि माझ्याकडून पाच रुपये.
ते पाच रुपये मी ठेवतो आणि ते तीस रुपये तुमच्या तुम्ही जेव्हा तुमचं जेव्हा देहांत होईल, तुम्ही टपकाल <laughs> तेव्हा ते तुमच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले जातील. <laughs> तर अ, धन्यवाद, आपला ऑप्शन बरोबर आहे आणि आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. तर अ, दुसरा प्रश्न असा आहे की तुम्हाला कॉलेजमध्ये काय काय बदल पाहिजे? हे हा प्रश्न आहे तो तुमच्या स्वमतासाठी आहे. तुम्ही काय तुम्हाला पाहिजे ते तुम्ही बोलू शकता. तर सांगा तुम्हाला काय पाहिजे, आपण ते घडवण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
तर सर्वप्रथम आम्हाला पेट्रोल पेट्रोलची सुविधा,
हा
सपने देखना अच्छी बात है।
हा पेट्रोलची सुविधा. हा हो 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 हा पै
कारण आम्ही गाडी आणतो त्या.
कॉलेजमध्ये तर पंप चालू करतो, मी करतो.
हा हा हा
जशी जशी आपल्याकडे पाण्याची सोय आहे तशी आपल्याला पेट्रोलची दिली पाहिजे.
हा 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 ओके ओके तुम्हाला पेट्रोल पाहिजे.
तसेच प्रत्येकाला
हा
जाऊन गेले तो
वापरायला स्वतंत्र संगणक.
हा
बात तो सही है। <laughs>
स्वतंत्र संगणक सुद्धा पाहिजे. हा, पुढे बोला.
Thank you.
एवढंच. या दोन्हीच्या मध्ये तुम्ही अ, कुठच्या विचाराने केला की तुमची फी काय आहे पाच हजार रुपये, तुम्हाला पेट्रोल हा ती पण स्कॉलरशिप भरतात त्याच्यात तुम्हाला, हा आणि तुम्हाला पेट्रोल पाहिजे परत.
ते पण ते पण स्कॉलरशिप भरतात.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है।
तर अ, तर असू दे, ते तुमचं म्हणणं आहे. तर धन्यवाद, अ, धन्यवाद सुबोधजी. अ, आपले जे तीस रुपये आहेत आणि पाच रुपये ते मी घेणार आहे. तर तीस रुपये जे आहेत ते आपल्या अकाउंटमध्ये लवकरच ट्रान्सफर होतील तुम्ही जेव्हा मराल तेव्हा. तर धन्यवाद.
Okay.
आपलं अ, इथपर्यंतच आपण भेटू परत पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.
बहुत ही सुंदर तरीके से आपने खेला।
तर मित्रांनो, आता मी आलो आहे घरी, कारण मध्ये मला शूट करता आला नाही. डायरेक्ट कॉलेजवरून निघालो आणि घरी आलो. आता एक कपडे बदललेत, कारण आता निघालो कामावर, त्यामुळे मला जरा झाला उशीर. तर पटापट आता व्हिडिओ संपवतोय, कारण मला जायचं आहे कामावर, फोन येतात कामावरनं. तर मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करा. भरपूर जण व्हिडिओ बघतात पण subscribe नाही करत, तर नक्की subscribe करा आणि ह्या व्हिडिओला चांगला सपोर्ट द्या. जर ह्या व्हिडिओला चांगला सपोर्ट भेटला तर आपण दुसरा पार्ट आणण्याचा प्रयत्न करू. ह्यात फक्त तिघा जणांचेच रिव्ह्यू घेतलेत, कारण अर्धी जास्त पोरं नव्हती. तर बघूया काय होतंय. जर तुम्ही ह्या चॅनलला व्हिडिओला चांगला सपोर्ट केला तर आपण नेक्स्ट पार्ट नक्की लवकरच आणूया. तर विषय असा होता की हा मी कधी विचार केला नव्हता, म्हणजे सकाळी अचानक माझ्या विचार आला मनात की चला करूया kbc म्हणजे कोण बनणार कॉलेजपती, हा नाव मी अचानक मनात आला म्हणून टाकला. तर चला तो व्हिडिओ झाला आहे पहिला सक्सेस. तर असंच मित्रांनी माझ्याशी केली, म्हणजे याला करोडपती असा विषय एक शो म्हणता येणार नाही, मी असंच एक कॉलेजचा रिव्ह्यू म्हणून असा मित्रांसोबत घेतला होता. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की subscribe करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर आणत राहू. भेटू आपण अशा अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.